Nandura तालुक्यातील वडनेर भोलजी येथे काही देशविघातक प्रवृत्तींनी देशविरोधी घोषणा दिल्याचे निदर्शनास आले. त्यात त्यांनी पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या आहेत. म्हणून नांदुरा येथे बजरंग दल जिल्हा संयोजक सुशील कोल्हे यांनी दखल घेत पोलीस स्टेशन नांदुरा यांना विश्व हिंदू परिषद बजरंग दलकडून तक्रार देत या देशविरोधी लोकांवर कडक कारवाई करत भारतात राहून भारताच्या सुखसुविधा उपभोगून जर पाकिस्तानबद्दल आपुलकी वाटत असेल तर त्यांनी पाकिस्तानला जावे, देशविघातक घोषणा करणाऱ्यांवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील त्यांनी केली. त्यानुसार सदर घटनेतील चार व्यक्तींवर पोलिसांकडून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आला, परंतु त्यांना सुद्धा अद्याप अटक करण्यात आली नाही. करिता आज विहिप विदर्भ प्रांत सहमंत्री ॲडव्होकेट अमोल अंधारे यांनी नांदुरा येथे पत्रकार परिषद घेत पोलीस प्रशासनास आठ दिवसात या घटनेतील सर्व आरोपींना शोधून प्रसारित व्हिडिओची तपासणी करून नारे देणाऱ्या सर्वांवर गुन्हे दाखल करत ताबडतोब अटक करण्याची मागणी केली असून अटक न झाल्यास एक ऑक्टोबर रोजी जिल्ह्यातील सर्व तालुका केंद्रावर लोकशाही मार्गाने धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याचे जाहीर केले आहे. या पत्रकार परिषदेत बजरंग दल विभागाचे संयोजक गजानन धोरण, विभाग मंत्री उद्धव सातव, जिल्हा संयोजक सुशील कोल्हे, विहिप बजरंग दल नांदुरा प्रखंडाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उपस्थितीची उपस्थिती होती.
सोळा तारखेला नांदुरा तालुक्यातील वडनेर गावामध्ये काही लोकांनी पाकिस्तान जिंदाबादचे नारे मारले. पाकिस्तानचे जिंदाबाद नारे मारणाऱ्यांवर नांदुरा पोलीस स्टेशनमध्ये देशद्रोहाचा गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे, परंतु अद्यापर्यंत त्या आरोपींना कुठे अटक करण्यात आलेली नाही. म्हणजे सोळा तारीख आणि आजची चोवीस, आठ दिवस झाले ना आतापर्यंत ते आरोपी निष्पन्न केले गेले ना त्यांना अटक केल्या गेली. आणि मग आम्ही आजची आज पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून नांदुराच्या वडनेर भोलजीमध्ये पाकिस्तान जिंदाबादचे नारे मारणाऱ्या या देशद्रोहांवर समाजकंटकांना ताबडतोब अटक करावी. त्याच्या मागचा पाठीराखा कोण आहे, म्होरक्या कोण आहे, त्यांच्या फोनची कॉल डिटेल काढावी. कॉल डिटेल तपासून मागच्या एक महिन्याच्या कॉल डिटेलमध्ये जे जे संशयित लोक असतील यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करावे. ज्या मोर्चामध्ये चार लोकांवर गुन्हा दाखल केलेला आहे, पण संख्या दिसताना पन्नास ते शंभर लोकांनी दिसू लागले. आणि म्हणून नारा मारणे आणि नाऱ्याचं समर्थन करणारे हे सर्वच्या सर्व आरोपीच आहे. म्हणून आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण ताबडतोब या देशद्रोहाचा जो गुन्हा दाखल केलेला आहे या तपासाला गती द्यावी, लवकरात लवकर यांना अटक करावे. अन्यथा बजरंग दल आठ दिवसामध्ये पूर्ण तालुका स्तरावर मोठ्या प्रमाणामध्ये धरणे आंदोलन करेल. जय श्रीराम.
Purushottam Bhaturkar, the sting operation news, Nandura.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.